नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी ही अशी patchworkची डिझाईन बनवू लागले. तर ही डिझाईन कशी बनवली ते बघा. म्हणजे गळ्याची उंची जी आहे 11 इंच घेतलेली आहे मी आणि गळा रुंदी जी आहे तर मी वरच्या साईडनं 2 इंचच घेतली आणि खालच्या साईडनं 3 इंच घेतलेली आहे आणि त्याला असा पानाचा आकार दिला आणि साईडनं असा एक इंचावरती असा आकार देऊन घेतला आणि असं कॅनव्हास पेपरवरती आणि कॅनव्हास पेपर असा कॅनव्हास पेपरवरती आखून कॅनव्हास पेपर कट करून घेतला. हे बघा, असं 1 इंचाचंच आहे, जास्त नाही घेतलेलं. आता हे बघा पान आकार आहे हा गळा. आता हा कपड्यावरती व्हाईट कपडा आहे, ह्या कपड्यावरती आता हा चिटकून घ्यायचा आहे प्रेस करून. त्यासाठी मी असा न्यूजपेपर घेतला बघा, फोल्ड केलेला आहे. त्याला 3 इंच घेतलं, त्याचा मध्ये काढला 1.5 इंचावरती, 1.5 इंचापासून 1 इंच घेतलं आणि हे असा पान आकार दिला बघा. हे असा पानाचा आकार दिला आणि तो असा कट करून घेतला आहे. आता हा पण आपल्याला कॅनव्हास पेपरवरतीच कट करायचा आहे. मी याला काही वाढवलं गिडवलं नाही, म्हणजे जसं आहे तेच मापामध्ये मी ठेवून नुसतं आखून घेतलं आहे. आता याला कट करून घ्यायचं. आणि हे पण आता प्रेस करून आपल्याला व्हाईट कपड्यावरती हे पण चिटकून घ्यायचं आहे. हे बघा, मी प्रेस करून या कपड्यावरती चिटकून घेतलेलं आहे आणि नंतर त्याला असं साईडनं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. सगळ्या साईडने मी त्याला कट करून घेतलं, म्हणजे एक्स्ट्रा कपडा वगैरे काही सोडलेला नाही. आणि याच्यावरती हा जो आहे तो गळा चिटकून घेतलेला आहे. त्याला पण असं साईडनं थोडीशी मी क्रॉसमध्ये कैची केली, कारण की आपल्याला तो कपडा टिप मारायची आहे त्याला असं मध्ये फोल्ड करून. कारण की साडीला जे आहे तर साडीला पायपिंग आहे तशी व्हाईट कलरची आणि ब्लाऊजला पण बाहीवरती तशी पायपिंग आहे, म्हणून मी असा कॉन्ट्रास्ट कपडा वापरलेला आहे. ज्यांना असं बऱ्याच जणाला असं आवडतं कॉन्ट्रास्टमध्ये डिझाईन बनवलेलं आणि अशी patchworkची डिझाईन जी आहे ती कॉन्ट्रास्टमध्ये बनवली तरच छान वाटते.
आता आपल्याला याला काय करायचं आहे, पायपिंगसाठी कपडा काढायचा आहे. तर पायपिंगला अशा क्रॉसमध्ये अशा पट्ट्या काढायच्या आहे क्रॉसमध्ये. त्याला साईडनं पण एक टिप मारून घेतली मी अशी थोडंसं मध्ये फोल्ड करून. आणि आता आपण हे जे हे काढलेले आहे, आपण ह्या ज्या कळ्या काढलेल्या आहे तर याला याच्या साईडनं अशी पायपिंग करून घ्यायची. कॉन्ट्रास्टमध्ये छान वाटते, कारण तो व्हाईट कलर आणि हा मोरपंखी कलर आहे. साईडनं थोडंसं कट केलं ना तर व्यवस्थित पलाटलं जातं. थोडं जरी असं मध्ये फोल्ड करत आला ना तर व्यवस्थित पायपिंग येते आणि एकसारखी पण येऊन जाते. हे बघा, याला पायपिंग करून तयार झालेली आहे. अशीच आपल्याला तिन्ही याला, या तिन्ही पाकळ्या ज्या आहे आपण बनवलेल्या, या तिन्ही याला आपल्याला तशी पायपिंग बनवून घ्यायची आहे. हे बघा, असं तिन्ही याला पण आपण अशी पायपिंग बनवली. आता अस्तरण आपला जो ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो जॉईंट करून घ्यायचा अगोदर, जेणेकरून कुठं म्हणजे कपडा तो बाजूला सरकला गेला नाही पाहिजे. सरकला जर तर मग आपल्याला तिथं कपडा कमी पडतो आणि ब्लाऊज कट करताना एक्स्ट्रा कट केलेला असला तर काही नाही, पण मी बरोबरच कट केलेला आहे अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो त्याचा असा मध्ये काढून घ्यायचा. आणि आता एक गळा आपण जे दुसऱ्या कपड्यावरती जॉईंट करून घेतला त्याचा पण मध्ये काढून घ्यायचा आणि उलट्या साईडनं जॉईंट केलं आहे बघा मी, हे सरळ साईडनं नाही केलेलं. ब्लाऊज पीसची ही उलटी साईड आहे, म्हणजे अस्तरच्या साईडनं जॉईंट केलं. आणि बरोबर कॅनव्हासच्या साईडनंच अशी व्यवस्थित शिलाई येऊ द्यायची. हे बघा, असं कट करून घ्यायचं.
नंतर याला अशी क्रॉसमध्ये कैची हे करायची की त्यांना काय होतं, व्यवस्थित पलाटल्या जातं. व्यवस्थित असा गळा पलाटला जातो. हे बघा, आता मी गळा पलटून घेतला आणि अस्तरचा आतल्या साईड असतं ना, थोडंसं असं त्याला थोडं वरती घेतलं ना तर त्याचीच पायपिंग बनून जाते तिथं, म्हणजे आपल्याला पायपिंग पण वेगळ्या कपड्याची करायची गरज नाही. तर मी तशीच ते बघा अस्तरचा खालची साईड आहे ना, तर आपण जेव्हा फोल्ड करून वरती हे डिझाईनचा जो गळा आहे तो वरती काढतो तर तेव्हा पूर्ण अस्तरमध्ये फोल्ड न करता थोडंसं आपल्याला पायपिंगला लागतं तेवढं असं बाहेर ठेवायचं आणि त्याच्यावरतूनच पायपिंग करायची. हे बघा किती छान अशी कॉन्ट्रास्टमध्ये पायपिंग येऊन जाते. आता साईडनं पण अशी टीप मारून घ्यायची, कारण की मी याला लेस लावणार नाही, लेसचा यूज करणार नाही मी याच्यामध्ये. कपड्याचंच म्हणजे कपड्यापासूनच डिझाईन बनवणार आहे अशी. आता हा कॉन्ट्रास्ट कलर असल्यामुळं मी त्याच्यावरती काय केलं, मोरपंखी जो आपला ब्लाऊज पीस आहे तर त्याच कॉन्ट्रास्ट धाग्यामध्येच मी त्याच्यावरतून अशा टिपा मारल्या आहेत, कारण की ते पण एक डिझाईन होऊन जातं. असे पाव पाव इंचावरती मी अशा टिपा मारून घेतल्या. मी अशा 4 टिपा मारल्या बघा त्याच्यावरती, म्हणजे डिझाईन पण छान वाटू लागलं, एकदम असं प्लेन पण नाही वाटू लागलं आणि लेसची पण काही गरज नाही. लगेच पाठीवरचे टक्स पण मारून घ्यायचे. हे बघा किती छान वाटू लागलं ते डिझाईन, त्याला कॉन्ट्रास्ट त्याच्यावरती ते धागा दिसतोय. तर कमरपट्टी पण जॉईंट करून घ्यायची. आतल्या साईडनं अशी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे मी अशी फोल्ड करून घेते, म्हणजे हात शिलाई नाही करत त्याला. मग नंतर अशी वरतून सरळ साईडनं एक अशी दापटीप टाकायची, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पण दिसतं. आणि हे बघा आता आपण जे कळ्या बनवलेल्या होत्या तर आता त्या बघा कशा जॉईंट करायच्या अशा पाकळ्या ह्या आपण 3 बनवलेल्या होत्या त्या अशा जॉईंट करायच्या इथं खाली गळ्याला.
त्याला अशी पिन लावून घ्यायची की जेणेकरून ते सरकल्या नाही गेलं पाहिजे. आता त्याच्यावरतून अशी टीप मारायची, म्हणजे त्याला जॉईंट करून घ्यायचं. पिन लावल्यामुळं ते सरकत पण नाही बाजूला आणि आपल्याला त्याच्यावरतून व्यवस्थित अशी टीप मारता येते. धागे वगैरे असे कट करून घ्यायचे म्हणजे फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येऊन जातं मग. आणि आता त्याला वरतून असं बटन लावायचं एक. असं सुईनं असं बटन लावून घ्यायचं. 2-3 वेळेस त्याला असे टाके टाकायचे म्हणजे मग ते बटन पण पॅक बसतं. तर हे बघा, अशा प्रकारे मी आज डिझाईन बनवलं. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.